असं वाटतं की हा श्वास घ्यावा आपण मस्त. वा रे वा, राहण्या खाण्याची काहीच वांदा नाही इकडे, मस्त माहोल आहे. आणि धुकं पहा किती आहे. लोणावळ्याच्या स्पॉटची एक खासियत आहे भाऊ, लोणावळ्यातलंच नाही, maharashtraतलंच नाही, भारतातलं जगप्रसिद्ध म्हणून तर याले मी ना पावसातली पंढरी म्हटली. आणि ते एवढी गर्दी पाहिली की असं वाटते वारीच आहे पावसातली. दोन चार अतरंगी मित्राई संघ यायचं, आणि लय ग्रुप मित्राई संघ यायलाय आणि दाबून एन्जॉय करून राहिले, दाबून भिजून राहिले. चला रे भो, धकलो सुप्रभात. शेयानी शेयानी धकलो. हे बॅगही अशी पॅक करून घेतली. काल आपला माईक झाला वला, त्याच्यानं आता हा विदाऊट माईक तुम्हाला आवाज येऊ राहिला. मी आता चाललो पुढचं शूटिंग करायला. हा मित्र जो आहे नवनाथ, त्याचा भाऊ जित्या, जितू सॉरी, तो आपल्याला सोडून देईन एका स्पॉटवर लोणावळ्यात. आणि मग तठून त्या याची ॲटो आहे विकासची. विकासही येणार आहे आज दिवसभर आपल्यासोबत आणि चांगला स्पॉट तुम्हाला दाखवतो मस्त. मी हे जर्किन बिरकिन घालून निघलो आज. हाय जित्या, चलो जितू नाना. भाऊ खरं तर हे नजारे पायत पायत जायलाच खरं एक सुख आहे, जलवा. चला भाऊ, हा आला आमचा विकास. ओहो, याच्या त्या पोरीचे नाव स्वराज आहे. चला, सिल्वर जुबली डबल एक्का आलेली आहे, इसमें बैठने का है. चलो भैया. भैया नाही, हा marathi माणूस आहे.
भाऊ, एकदम शियानी शियानी आलो. नजारे पा. आणि अठी शनिवार रविवार 2-2 घंटे ट्रॅफिक असते, कोणीच नाही, एखाद दुक्कड गाडी येऊ राहिली. वाह, आणि फ्रेश हवा आहे बिलकुल. हा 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 हा, मस्त. आणि इकडे डोंगराच्या वर एकदम धुकच धुका आहे, जलवा माहोल. असं वाटतं की हा श्वास घ्यावा आपण मस्त. वा रे वा. ये अपनी उड़न खटोला है पीछे, सिल्वर जुबली डबल एक का <laughs> 2511 नंबर आहे त्याच्या गाडीचा. <laughs> मस्त रे. चलो, ये चली अपनी सिल्वर जुबली डबल एक्का. जलवा, मस्त माहोल आहे रे भाई, एक नंबर वाटू राहिला. आपा भाऊ, आता आम्ही जवळजवळ आलो 4 ते 5 किलोमीटर लोणावळा शहरापासून, म्हणजे रेल्वे स्टेशन पासून. पण इकडेही काही काही बरेचसे असे रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल आहे, पेट्रोल पंपही आहे इकडे. म्हणजे तुम्ही ना गाडी आणली तर त्याचीही सोय लागू शकते. राहण्या खाण्याची काहीच वांदा नाही इकडे, मस्त माहोल आहे. आणि धुकं पहा किती आहे. हा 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 हा, मस्त रे. अबा पुढे हा मोटरसायकल वाला आहे, तो दिसलाही नाही मला. हा हे बा, हा दिसला. जलवा, क्या बात आहे. आणि आता वजे वजे पावसाले बी सुरुवात होऊन राहिली. लावला भाऊ इकडे ॲटो, पण अभी जाने का है इधर. दुकानं भरपूर आहेत, गर्दी काऊन कमी आहे का आपण एकदम पायटे पायटे आलो, शियानी शियानी. चला. हा, एवढाला पाणी आहे भाऊ, या पाण्यातून जाणार आहे. चला, हे बा, एवढ्या पाण्यातून चाललो भाऊ आणि आटलोकच जाणार आहे. फिर आगे असं जाऊन असं अठ्ठी जाणार आपल्याला, तोच तर मेन स्पॉट आहे. लोणावळ्याच्या स्पॉटची एक खासियत आहे भाऊ, म्हणजे या पावसाळ्याच्या वातावरणात आहे की नाही, हा पाय थकत नाही माणूस, असं वाटतं मस्त. हा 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 हा, आहे की नाही, कितीही पाहू शकते आणि कितीही हिंडू शकते, आहे की नाही. चला पुढे, आपल्याला जाणार आहे इकडे, वे टू डॅम. इकडे हे भीत घालेलं आहे, चटकभर भीत आहे. चला, बाण इकडे दाखवला आणि माझ्या पहिली लोक येईल. अरे गळे हो, झपलते की नाही बावा. पण बरं आहे, आजचा बुधवार आहे म्हणून गर्दी नाही.
चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. ठिकाण कोणतं आहे? मागचा ब्लॉग तुम्ही ना पाहिलाच असेल. मी कुठे गेलाय? लोणावळ्याले. आणि त्या लोणावळ्यात आलं आणि या ठिकाणी जर आलं नाही तर असं कधी होणार नाही. तर ते ठिकाण म्हणजे लोणावळ्यातलंच नाही, maharashtraतलंच नाही, भारतातलं जगप्रसिद्ध, आपण त्याले पावसातली पंढरी म्हणू, ते म्हणजे हे माया मागे आहे भुशी डॅम. एक नंबर आहे. पावसातली पंढरी का आले म्हणतात ते तुम्हाला दाखवतो, चला. आणि तसं पाहिलं ना तर भाऊ 1860 साली हे त्या काळच्या रेल्वेनं, म्हणजे आता इंडियन रेल्वेचं धरण आहे असं म्हणू आपण, हे 1860 साली बांधलेलं आहे. बाबा हे ते डॅम आहे आणि त्या धरणाचं हे सांडपाणी म्हणजे बाहेर निघालेलं पाणी आहे. आणि ते अशा पायऱ्या पायऱ्यावरून आहे तर ते असं पांड पांड दिसते. आणि यालेच लोक म्हणतात भुशी डॅम. वा रे वा, मज्जाच मज्जा. अन भाऊ या भुशी डॅमले मी ना पावसाची पंढरी काऊन म्हटलं तर अडी पाणी काही फक्त त्या धरणातच नाही, आपल्या मोबाईल मंदी, आपल्या कपडे मंदी, आपल्या चपलाई मंदी, बुटाई मंदी, एवढंच नाही तर आपल्या नाका तोंडात बी पाणी जाते. एवढे लोक भिजतात त्याच्यात, म्हणून तर याले मी ना पावसातली पंढरी म्हटली. आणि ते एवढी गर्दी पाहिली की असं वाटते वारीच आहे पावसातली, आहे की नाही? पण एक अट आहे, त्यासाठी मायासारखं एकटं नाही यायचं, आपल्या कुटुंबासंग यायचं, नाही तर दोन चार अतरंगी मित्राई संग यायचं. अटी लय ग्रुप मित्राई संग येलाय आणि दाबून एन्जॉय करू राहिले, दाबून भिजून राहिले. आता मले व्हिडिओ शूटिंग करणं असते, पुढच्याही स्पॉटले जाणं आहे, म्हणून मी बिचारा असा रेनकोट घालून हे करू राहिलो. आणि आपला माईक बी हरपला त्याच्यानं, कॅमेरा आता वॉटरप्रूफ नाही राहिला, पण एन्जॉय अनलिमिटेड आहे. ये देख लो.
हे पहा रे बा, आता मस्त धुकं दाटलं, अंधारून आलं एकदम. आणि लागलं तर सकाळ सकाळचाच टाइम आहे, काही जास्त बी नाही वाजेल. अरे बाप, हा बा तटी फुल पब्लिक आहे सकाळ असून बी, पण आपल्याला दिसून नाही राहिली अशी स्पष्ट, कारण धुकंच तेवढं आहे. वा वा वा, म्हणजे पिक्चराच्या शूटिंगा लोणावळ्यात काऊन होतात हे आता समजलं. आणि काही नाही भाऊ, फक्त 9:30 वाजले ना हो. आणि हे काय भाऊ, या पावसाच्या पंढरीत काही विठोबा नाही आहे, मग काय आहे बा? तर फोटोबा आहे, फोटोबा. हे बा, हे अडी जोडपं फोटो काढू राहिले आहे की नाही? फोटोबा इंस्टाग्रामवर टाकेले, फेसबुकवर टाकेले, वा रे वा. मग आता असा प्रश्न पडते की अठी याचं कसं? सोपी गोष्ट आहे. आता मी कसं आलो, महामित्र तो ॲटोवाला विकास आहे, त्यानं मला अठी आणलं. पण लोणावळा रेल्वे स्टेशनपासून 6 ते 6.5 किलोमीटर अंतरावर हा आपटला रे बा अठी. हा बा, हा जोऱ्यात आपटला संभव ना. हा, तर लोणावळा रेल्वे स्टेशनपासून 6 ते 6.5 किलोमीटर अंतरावर ते आहे. आणि ते आहे म्हणजे हे भुशी डॅम आहे. आणि अठी याचं असेल तर तुम्हाला ॲटोही भेटतात. ॲटोवाले 200-250 रुपये घेतात, फक्त अठी सोडून द्यायचे. जातानाही अठी खाली ॲटो असतात, ते दुकानं मी तुम्हाला दाखवतोच आता थोड्या वेळानं, तर त्यानंही जाऊ शकता. तुमची कार असेल तर काहीच वांदा नाही, म्हणतात पेट्रोल पंप बी आहे, हॉटेलही आहे तर राहायला. आणि मोटरसायकल असेल तर त्याच्याहून काही वांदा नाही, आहे की नाही? 6-7 किलोमीटर आहे रेल्वे स्टेशनपासून. आणि एक गोष्ट खरी आहे गडे हो, की आपल्या नजरेत जसा हा भुशी डॅम पडते आहे की नाही, असं वाटते की भिजून जा. पण एक गोष्ट नोटीस केली काय, आपलं शरीर भिजायच्या पहिलेच आपलं मन अठी भिजून जाते. इतका जबरदस्त आहे हा भुशी डॅम. आणि त्याच सोबत मस्त हे धुकं, वा वा, सोने पे सुहागा. मी तुम्हाला सांगतो, अठी याची पावसाळ्यातच मजा आहे. पण डबल डबल तुम्हाला सांगून राहिलो मी की शनिवार रविवारी चुकून बी अठी यायचं नाही. आपा आता वाजले सकाळचे 9:30, 9:45 झाले. माझ्या मागे गर्दी पा एवढ्या लवकर, मला वाटलं मीच एकटा आलो काय, पण पोट्टे तर माया पहिले येलाय. आणि शनिवार रविवारी तर एवढी हे असते, आणि तुम्ही न जर गाडी आणली, तुमचं पावसात भिजणं यासाठी धबधब्यावर भिजणं होईन अर्ध्या घंट्याचं आणि 2 घंट्याची ट्रॅफिक आणि मग बाकीचा प्रवास. इतकं शनिवार रविवारी गर्दी असते अठी. म्हणून मी रेकमेंड करीन की शनिवार रविवारी येतच नका जाऊ. मले माहीत आहे शनिवार रविवारी सुट्टी असते, कधी कधी अशा ठिकाणी आले सुट्टी काढायला काय हरकत आहे? काय फक्त नोटाच छापता बाबा? चला मग मंडळी, मंडळी म्हणजे हे अडी दिसू राहिली हे मंडळी, भिजा तुम्ही. आणि आता आपली वेळ झालेली आहे माघारी रिटर्न परत जाण्याची आपल्या ॲटो जवळ. तर ठीक आहे, पार्किंगमध्ये लय दुकान आहे आणि काही काही चांगले दुकान आहे, मी तुम्हाला दाखवतो. अभी जाने का आपण को इधर. अरे हा, तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली की अडी तुम्ही भिजले मग आपले कपडे बी ओले होतील बा, मग कसं काय तसंच ओल्या कपडे ना गाडीत बसता काय आणि घरी जाता काय, असं तुम्हाला प्रश्न पडेल. तर अठी ज्या हॉटेल आहेत तठी चेंजिंग रूम बी आहे, म्हणजे तठी त्या हॉटेलवाल्याला विचारलं की ते तुम्हाला सांगतात. फक्त भावताव करायचे, 20-30 रुपये चेंज करायला द्यायला काय हरकत आहे, एन्जॉय तर फुल होते. म्हणजे लेडीज जर आल्या तर त्यालाही काहीच टेन्शन नाही. तर हे आलो भाऊ आपण पार्किंगले, तठी बी वडापाव भेटते आहे की नाही स्पॉटवर. पण हा गडी अटी पार्किंगमध्येच थांबेल होता, मग म्हटलं आता दोस्ताला सोडता काय, म्हणून अशा हॉटेल आलो, हॉटेल नितीन, इधर खाएंगे आपण वडापाव. झमकोलार बा नाश्ता, वडापाव सांगून हे केलं आणि आम्ही ना खाल्लं काय म्हणतात त्याले, दही मिसळ. आणि तठीच त्या पार्किंगमध्ये भुशी डॅमच्या हे माझ्या मागे एक दुकान आहे क्रोकरीचं, मस्त दुकान आहे ते, शूट करायसारखं वाटलं मला म्हणून दाखवतो. तर आम्ही आलतो मागे विथ फॅमिली, तर या दुकानातून खरेदी केलती. तो ये ऐसा दुकान है, लय काही काही आयटम आहे तटी, एक एक आयटम अभी देखेंगे अपन. हे पाय, हे अशी जार आहेत, कॉर्नरला लावायचे पीस आहेत. हे varhadi विशालचा व्ही आहे, हा ए आहे, यू आहे, एन आहे, ABCD सगळंच असेल आहे की नाही. आणि त्याच्यात ते शोकेस म्हणून ठेवायचं किंवा टेबलवर ठेवायचं आणि त्याच्यात वर फुलं लावायचे, असं आहे ते फ्लावर पॉट टाईप आहे की नाही. मस्त. ह्या पाण्याच्या बॉटल आहेत, पण ह्या याच्यात मातीच्या. ते कितीला विचार आहे त्याला विचारलं, 240 रुपयाचे आहे म्हणते. म्हणजे आपल्याला महाग वाटतं पाण्याची बॉटल 250 रुपयाची, पण कलाकुसरीचं काम आहे ते, आहे की नाही. आणि आता कोण घागरचं पाणी पिते, अशाच बॉटला घ्यायला लागतील काही दिवसांना. लोणच्याच्या बरण्या चिंकुल्या चिंकुल्या. आणि नाईट लॅम्प आहे भाऊ, आणि हे मला वाटते वर धूपचं अशीन, हे असं बोर्डात लावायचं आहे. आता अंदाज तुम्हीच लावा कितीले अशीन ते. हे असं खेळणं आहे काहीतरी. चला मग, अपेक्षा आहे की हे आपल्या पाण्याच्या पंढरीचा ब्लॉगही तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, काऊन की ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही. चला मग, राम राम.